नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव सासूबाई नेमकं वागायचं तरी कसं, भाग एक. शुभ्रा, ए शुभ्रा, उठ लवकर, आठ वाजले बघ. समीर शुभ्राला उठवत होता. आई पुन्हा ओरडत बसेल. समीर, उठते ना. रोज घरातील ऑफिसमधील कामं करताना दमछाक होते. आज रविवार आहे म्हणून जास्त पडले. अगं हो, मला समजलं, पण आईला कोण समजावेल? समीर म्हणाला. शुभ्रानं समीरचं ऐकून पटकन स्वतःचं आवरलं आणि किचनमध्ये पाऊल ठेवला. तसंही शुभ्राला दोष देऊनही काही उपयोग नव्हता. रोजच तिची घरातील बाहेरची कामं करून धावपळ ओढाताण होत. रविवारी तरी निवांत उठावं वाटत, पण सासूबाईंना तिचे अजिबात पटत नसे. त्यामुळे सगळ्यांच्या मनासारखं करता करता तिची मात्र कुचंबना होत असे. सासूबाई खूप परफेक्ट, जिथले तिथं काम झालेलं हवं, नाहीतर शुभ्राचं काही खरं नाही. त्यामुळे त्यांना ती भिवूनच राही. ऑफिसमध्ये बॉस आणि घरी सासूबाई या दोघांना सांभाळताना शुभ्राचं आयुष्य यंत्रवत झालं होतं. आज ती उशिरा उठली खरी, पण सासूबाई आधीच चहा घेत बसल्या होत्या. सासूबाई, अगं कशाला एवढं लवकर उठायचंस, मी केलं असतं सगळं. शुभ्रा, असं का बोलता आई? सासूबाई, अगं खरं तेच बोलते, उठायचं अजून उशिरा. समीर, काय झालं आई, असं का बोलते शुभ्राला? मला विचारण्यापेक्षा तुझ्या बायकोला विचार, एवढा उशिरा कोण उठतं का? समीर, आई रोज उठतेच ना ती लवकर पाच वाजता, आज सुट्टीच होती, उशिरा उठली तर काय झालं? सासूबाई, घे तिची बाजू, तूही नाहीतरी बायकोचा बैलच. एवढ्या दिवस मी राबली ते नाही दिसलं तुला कधी? माझ्या सासूला सहा वाजता चहा लागायचा, पण एक दिवस त्यांचा चहा माझ्याकडून चुकला नाही. पण आता तुझी बायको कामावर जाते म्हणून तिला सूट द्यायची का? समीर, आई तुमचा काळ वेगळा होता, रोज शुभ्रा देतेच ना चहा, एक दिवस तिला मुलीसारखं समजून घे ना. सासूबाई, मला नाही कधी तुझ्या आजीनं समजून घेतलं तर मी का हिला समजून घेऊ? आता सासूबाईंना कोणत्या गोष्टीची सल आहे हे दोघांच्याही लक्षात आलं. शुभ्राने पटकन किचनमध्ये येऊन नाश्ता बनवला आणि ती बाहेर दोघांना नाश्ता देण्याकरता गेली. शुभ्रा, तुला कळतंय का काय हा ड्रेस घातला आहेस? शुभ्रा, अहो आई, आजकाल सगळे असे स्लीवलेस कपडे घालतात. सासूबाई, अगं पण पाहुणे आले तर काय म्हणतील? तुम्ही शिकलेल्या मुली, पण सासरी कपडे कसे घालावेत हेही तुम्हाला कळत नाही.
कोणी पाहुण्यांनी पाहिलं तर काय म्हणतील, काय कपडे घातलेत तुमच्या सुनेने. शुभ्रा, अहो आई, आज असे सगळ्याच मुली टॉप घालतात, त्यात काही गैर असं मला वाटत नाही. सासूबाई, आमच्या काळी सुना अशा झाकून पाकून राहत आणि असं तू जे तोंड उचकटून बोलतेस ना तसं तर अजिबात नव्हतं चालत. शुभ्राचं तर आता तोंडच पडलं, कसं राहावं सासूबाईंसमोर आता तिच्याही मनात विचार येऊ लागला. शुभ्रा ही बिनधास्त राहणारी मुलगी, तिला जे वाटत ते करणारी, माहेरीही ती सर्वांच्या लाडकी. पण सासूबाईंचा जुना काळ तिला काही पचत नव्हता, कारण तिला सासूबाईंचे टोमणे ऐकून स्वतःला बदलणं खूप कठीण जात होतं. तरीही ती सासूबाईंचं मन राखण्यासाठी म्हणाली, आई तुम्हाला आवडत नाही ना तर मी नाही घालणार असे ड्रेस. तरीही सासूबाईंनी वाकडं तोंड केलं. पुढे काय होईल? सासूबाई शुभ्राला समजून घेतील का? शुभ्रा त्यांच्या स्वभावाने त्रस्त होईल का? घरात वेगळंच वळण येईल? जाणून घेऊया पुढील भागात, भाग दोनमध्ये. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. भाग दोन वाचण्याकरता या चॅनलला पुन्हा भेट द्या. मला फॉलो करायला विसरू नका. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.